HFपहिलारू 4दात वासरी 30 तारखेला 9 महिने पूर्ण होतील. वासरी मीडियम मापाची, 28 लिटरच्या गाईची कालवड, प्युअर HF top quality, 4 दात, 30 तारखेला 9 महिने पूर्ण होतील. गाय मीडियम मापाची, प्युअर HF top quality, अतिशय गरीब, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. इकडं गाय मीडियम मापाची आहे, प्युअर HF top quality. 30 तारखेला 9 महिने पूर्ण होतील. मीडियम मापाची वासरी आहे. दात 4 दात, 30 तारखेला 9 महिने पूर्ण होतील. मीडियम मापाची वासरी, 28 लिटरच्या गाईची कालवड आहे. दात 4 दात, 30 तारखेला 9 महिने पूर्ण होतील. दे बांधून तिथंच. दादा उभा राह रे.